नमस्कार मित्रमैत्रिणींनो. लोकशाही खतरे में, संविधान खतरे में हा यावेळच्या निवडणुकीत विरोधकांचा आवडता परवलीचा शब्द झाला आहे. उठसूट ते लोकशाही खतरे में, हुकुमशाही आपल्याला सरकार काढायचं आहे म्हणून आपण हे लढतोय, जनतेची लढाई आहे वगैरे वगैरे सांगत असतात. माध्यमंसुद्धा तोच नॅरेटिव्ह, तेच परसेप्शन तयार करण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत. लोकशाही खतरे में कशी आहे हे मात्र अजून आत्तापर्यंत कोणीही सांगितलेलं नाही आहे. पण जेव्हा लोकशाही खतरे में आहे आम्ही म्हणतो म्हणून आहे असं जेव्हा आहे, तेव्हा जर त्याच्या एक्झॅक्टली विरुद्ध गोष्ट असेल, त्याच्या एक्झॅक्टली उलट चित्र असेल की लोकशाही देशात सुदृढ होते आहे, बळकट होते आहे, असं जर कुठे लक्षात येत असेल तर मग ते तर मराठी माध्यमं किंवा विरोधक तुम्हाला सांगणारच नाहीत. त्याच्यामुळे या विषयावर बोलणं खूप आवश्यक आहे. म्हणूनच आज मी याच विषयावर बोलणार आहे. जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटवल्यानंतर आपल्यासारख्या ज्या लोकांनी आनंद साजरा केला होता त्यांच्यासाठी हा लोकशाहीचा जम्मू काश्मीर संदर्भातला विषय अत्यंत महत्त्वाचा आणि जाणून घेण्यासारखा आहे. तर त्याबद्दल मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, मोदी सरकारनं 5 ऑगस्ट 2019ला जम्मू काश्मीरमधनं कलम 370 निरस्त केलं, म्हणजे ते रद्द केलं आणि त्यानंतर जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण केले. तर त्यानंतरच्या काळामध्ये तिथली सगळी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी लष्कराची, पोलिसांची मदत घ्यावी लागली होती. बराच काळ तिथे इंटरनेट पण बंद होतं आणि सगळं हे नियंत्रणात आणेपर्यंत वेळ झाला. त्यानंतर आता तिथे हिंसाचार होत नाही, दगडफेक होत नाही. G20चं संमेलन, एक बैठक पण तिथे झाली. हे सगळं आपण पाहिलं बातम्यांमधनं. परिस्थिती चांगली आहे, पर्यटकांची संख्या तिथे वाढली आहे, असं सगळं सगळं आपण बातम्यांमधून वाचलंय. पण आता आपण असं म्हणूया की सरकारी माध्यमं म्हणा किंवा गोदी मीडिया म्हणा, मोदी सरकार धार्जिणे मीडिया म्हणा, या सगळ्या लोकांनी आपल्यासमोर असं रोजी पिक्चर छान छान गुडी गुडी काश्मीरबद्दल तयार केलं. पण खरंच परिस्थिती काश्मीरची तशी आहे का? जम्मू काश्मीरमध्ये तसंच हे आहे का? जम्मू शिवाय काश्मीर खोऱ्यामध्ये ते जर कळायचं असेल तर ती परिस्थिती काय असेल, तर हे आपल्याला कालचा दिवस तिथला कसा गेला त्याच्यावरनं कळू शकेल. काल जम्मू काश्मीरच्या काल जेव्हा देशात 96 जागांवर मतदान झालं, त्यातली एक जागा, एक केंद्रशासित प्रदेश जम्मू काश्मीरचा श्रीनगर लोकसभा मतदारसंघ होता.
तिथे काल मतदान झालं. देशभरात काल सरासरी 63% वगैरे मतदान, प्राथमिक आकडेवारी अशी आहे. त्यात श्रीनगरमध्ये 37-38% मतदान, म्हणजे तुम्ही सगळ्या चॅनल्सवर बातमी ऐकली असेल की सगळ्यात कमी मतदान जम्मू काश्मीरमध्ये झालं, 37-38% देशाच्या तुलनेत. पण मित्रांनो, हे जम्मू काश्मीरमधलं गेल्या 3-4 दशकातलं सर्वात जास्त मतदान आहे. गेल्या 3-4 दशकातलं हे सर्वात जास्त मतदान आहे. कलम 370 हटवल्यानंतर पहिल्यांदाच काश्मीरमध्ये निवडणुका होत आहेत, कोणत्या तरी म्हणजे लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. तिथे 5 एकूण लोकसभा मतदारसंघ आहेत. 2 जम्मूमध्ये आहेत, उधमपूर आणि जम्मू, आणि 3 काश्मीर खोऱ्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये बारामुल्ला, अनंतनाग आणि काल जे झालं ते श्रीनगर, लाल चौक श्रीनगर. हे म्हणजे हे 3 खोऱ्यातले जे मतदारसंघ आहेत ते सगळ्यात जास्त दहशतवादग्रस्त आणि जिथे भीती होती असे मतदारसंघ आहेत. पण इतक्या वर्षात म्हणजे जवळजवळ गेल्या 3-4 दशकात पहिल्यांदा असं झालं, किंवा कदाचित पहिल्यांदाही झालं असेल की लोकांनी, इथल्या मतदारांनी मतदानावर, निवडणुकीवर बहिष्कार टाकला नाही. दहशतवाद्यांची कुठलीही धमकी इथे नव्हती की निवडणुकांना जाऊ नका. लोक चेहरे बांधून निवडणुकीच्या मतदानासाठी उतरले नाही. संपूर्ण मतदान शांततेत झालं, कुठेही दगडफेक नाही, गोळीबार नाही, काहीच नाही. जिथे आत्तापर्यंत 0.0, 0.2 असं मतदानाची आकडेवारी होती, तिथे 1% खाली मतदान जिथे राहत होतं तिथे 37-38% मतदान झालंय. म्हणजे ही आकडेवारी किती मोठी आहे. लोकांनी रांगा लावून मतदान केलंय. हा फरक जेव्हा आपण लक्षात घेऊ तेव्हा या मतदानाचं महत्त्व आपल्याला कळेल. जनरल ह्याच्यामध्ये आपल्याला 37-38% कमी वाटत असतील, पण 1% 37-38% पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचं महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे. लाल चौकात मतदारांच्या रांगा होत्या. हे सगळं मित्रांनो कलम 370 हटवल्यामुळे झालं का? तर हो, परिस्थिती त्याच्यामुळेच नियंत्रणात आणता आली, कारण की तिथे सगळ्या यंत्रणांना मुक्त प्रवेश मिळू शकला. तिथे केंद्रशासित प्रदेशामुळे केंद्राला निर्णय घेता आले. म्हणजे मग आता असं वाटू शकतं की हे सगळे मतदार खुश आहेत आणि ते 370च्या समर्थनार्थ बाहेर आले असतील असं तुम्हाला वाटेल, पण तसं नाही. काश्मीर खोऱ्यातल्या बहुतांश नागरिकांचा कलम 370 हटवण्याला विरोध आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या इच्छा, आकांक्षा, त्यांची मतं जाणून न घेता कलम 370 हटवलं गेलं आणि त्यांचा असलेला विशेष दर्जा काढण्यात आला.
आता हा विशेष दर्जा एखाद्या राज्याला असावा का, हा वेगळा प्रश्न आहे. आपल्या समस्त भारतीयांना ते पटणार नाही. आपल्या दृष्टीने ते कलम 370 हटवणं ही योग्य गोष्ट आहे. देशाच्या एकात्मतेच्या दृष्टीने, अखंडतेच्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीने कलम 370 हटवणं आणि कुठल्याही विशेषतः अशा वादग्रस्त सीमेवरच्या राज्याला विशेष दर्जा वगैरे न देता त्याचा संपूर्ण भारतातलाच एक राज्य म्हणून त्याचा समावेश असणं हीच नॉर्मल आणि योग्य गोष्ट आहे. आणि हेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कलम 370 जर हटवायचं असतं तर जी परिस्थिती काश्मीरमध्ये कायम असते त्यानुसार ते तशाच प्रकारे हटवावं लागलं असतं. अचानक जे केलं गेलं तिथे त्याच्यासाठी प्रचार, रेफरंडम घेणं, जनमत घेणं असं करणं शक्य नव्हतं, हे आपल्याला सगळ्यांना समजतं. आणि इथे या तिन्ही जागांवर भाजपा स्पर्धेत नाही. भाजपाने इथे तिन्ही जागांवर उमेदवार उभे केलेलेच नाही, कारण त्यांना समर्थन मिळणं शक्यच नाही. इथे PDP आणि नॅशनल कॉन्फरन्स असे दोन पक्ष आहेत, आणखीन 3-4 छोटे छोटे पक्षसुद्धा आहे, पण दोन्ही पक्षांनी प्रचार केलेला आहे व्यवस्थित शांततेत, बाकी पक्षांनीही, आणि मतदानही झालं. हे दोन्ही पक्ष 370 कलम हटवल्यानंतर मेहबूबा मुफ्ती असेल किंवा ओमर अब्दुल्ला असतील, ते म्हणत होते की आता काश्मीरमध्ये कधी निवडणुकाच होणार नाही, काश्मीरमध्ये तिरंगा झेंडा कोणी हे करणार नाही, काश्मीरमध्ये आता कधीही शांतता येणार नाही, आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू. पण हे या दोन्ही पक्षांनी निवडणुका लढवल्या आणि लोकांनीही त्याच्यात मतदान केलं. त्या दोन्ही पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जर सत्तेवर आलो तर 370 कलम हटवू असं लिहिलेलं आहे. वास्तविक तिथल्या मतदारांना हे समजतं आहे की 370 कलम हटवणं शक्य नाही. त्यांची कितीही नाराजी असो, काही असो, पण एकदा हटवलेली गोष्ट पुन्हा आणणं शक्य नाही. त्याच्यामुळे हे त्यांना समजलेलं आहे की 370 कलम पुन्हा येऊ शकत नाही. हा त्यांचा निवडणुकीचा मुद्दाच नाही आहे, याच्यासाठी ते मतदानाला उतरलेच नाही आहे. ते कशाला मतदानासाठी उतरले तर त्यांना विकास हवा आहे, त्यांना रोजगार हवा आहे, त्यांना आपल्या त्यांच्या मागण्या हव्या आहे आणि दिल्लीला माफ करा, जम्मू काश्मीरला स्वतंत्र राज्य म्हणून दर्जा द्यावा अशा त्यांच्या मागण्या आहे. आमचं म्हणणं आम्हाला केंद्रशासित प्रदेश नको आहे, आम्हाला आमचं म्हणणं मांडणारं सरकार आम्हाला इथे आमच्या राज्यात हवं आहे. हे असं या सगळ्या मतदारांच्या प्रतिक्रिया होत्या. मी अनेक इंग्रजी चॅनल्सवर त्या सगळ्याचे स्पेशल रिपोर्ट्स पाहिले तेव्हा मतदारांचा एक सुरात असंच म्हणणं होतं की आम्हाला आमच्या मागण्या मांडण्यासाठी दिल्लीमध्ये आमचे प्रतिनिधी पाठवायचे आहे.
आणि आमचा आवाज तेव्हाच ऐकला जाईल जेव्हा आम्ही या सगळ्या दिल्लीमध्ये आपला प्रतिनिधी किंवा विधानसभा आपल्याला मिळेल, जेव्हा आपल्याला मतदानाचा अधिकार मिळेल, ते केव्हा होईल, तर त्याच आपलं म्हणणं संसदेत केव्हा मांडलं जाईल, तर जेव्हा आपण मतदानात भाग घेऊ, हे त्यांना समजलेलं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्या प्रतिक्रिया किंवा या सगळ्या मागण्या भारतातल्या इतर कुठल्याही राज्यासारख्या आहेत, त्याच्यात वेगळं काही नाही आहे. भारतातल्या या लोकशाही प्रक्रियेतून आम्हाला पुढे जायचं आहे, आम्हाला मतदानातून आलेलं सरकार हवं आहे, ही भावना जम्मू काश्मीरच्या लोकांमध्ये येणं, मग त्यांचं म्हणणं वेगळं असू शकतं, विरोध असू शकतो, ही मात्र हे मांडणं लोकशाही माध्यमातून त्यांना करावंसं वाटणं हा देशातल्या लोकशाहीचा खूप मोठा विजय आहे. आणि भारतातली लोकशाही समृद्ध होते आहे, बळकट होते आहे, याचा हा ढळढळीत पुरावा आहे. त्यांच्या बोलण्यात कुठेही हमारी कौम, काश्मीर की आझादी, भारत वेगळा आहे, काश्मीर वेगळा आहे, असं सगळं नव्हतं. त्यांच्या मागण्या नॉर्मल भारतीय माणसाच्या मागण्या असाव्या तशा मागण्या होत्या. त्यांची भाषा बदललेली होती. आणि हे सगळं मी जेव्हा पाहिलं, हे मी फर्स्ट पोस्ट किंवा म्हणजे वायर वगैरे, आरफा खानम शेरवानी वगैरे सोडून द्या, पण अनेक जे काय म्हणतात त्याला, गोदी मीडिया नाही अशा चॅनल्सवर लोकांनी ज्या प्रतिक्रिया घेतल्या त्या मी पाहिल्या की इथल्या लोकांनी हे सगळं सांगितलं, ते रोजगारावर बोलत होते. या सगळ्याचे दोन स्पष्ट अर्थ आहेत. जे काल मतदान झालं त्याचे दोन स्पष्ट अर्थ आहे. एक, लोकांच्या मनातली भीती संपली आहे, त्यांना तोंड बांधून यावं लागत नाही, त्यांना कोणी धमक्या दिलेल्या नाही, त्यांना मतदानासाठी यावं वाटतं आहे. आणि आपलं जे म्हणणं आहे ते भारतातल्या केंद्र सरकारला आपल्याला सांगायचं आहे, ही त्यांची मानसिकता झाली आहे. या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे. आणि लोकशाही समृद्ध होणं यापेक्षा वेगळं काय असतं मित्रांनो, हीच लोकशाही समृद्ध होण्याची प्रक्रिया आहे. पक्ष कुठला जिंकतो ते 4 जूनला कळेल, पण मतदार आणि लोकशाही आजच जिंकली आहे, ती कालच जिंकली आहे. आता पुढच्या अनंतनाग आणि बारामुला या आणखीन संवेदनशील भागांमध्ये सुद्धा निवडणुका होणार आहे, त्या अशाच शांततेत पार पडो, लोकांनी बाहेर येऊन मतदान करावं अशीच आपण अपेक्षा करूया. आणि मित्रांनो, लोकशाहीमध्ये मत वेगळं असू शकतं, पूर्ण विरोधी मत असू शकतं, पण ते मत मांडण्याची संधी तुम्हाला मिळते आहे, ही तुमच्या लोकशाहीची ताकद आहे. जेव्हा विरोधी पक्ष सगळे देशभर हाच प्रचार करतायत, लोकशाही धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, आणि मतदानाला उतरत नाही, म्हणजे जिथे सहज सोपं शक्य असतं तिथे मात्र मतदानाला उतरत नाही. AC रूममध्ये बसून लोकशाही कशी धोक्यात आहे असं फेसबुकवर खरडणं आणि आता आम्हाला हुकूमशहाला संपवायचं आहे आणि हे करायचं आहे ते करायचं आहे, ते हे सांगणारे जे विचारवंत आहे त्यांनी कधीतरी काश्मीरमधली परिस्थिती पाहावी आणि तिथे केंद्र सरकारच्या प्रयत्नातून या सगळ्या गोष्टींकडे जनमत वळवून निर्भयतेने लोकशाही प्रक्रियेचं मतदान पार पाडलं जातं आहे, हे कधीतरी निर्भय बनोवाल्यांनी पण लक्षात घ्यावं अशी विनंती आहे. ते घेणार नाहीत ही गोष्ट वेगळी आहे, पण आपल्यासारख्या ज्यांचं काश्मीरवर प्रेम आहे आणि काश्मीर भारताचा अविभाज्य घटक आहे हे आपल्याला माहिती आहे, हे आपण आयुष्यभर सांगणार आहोत आणि त्या त्या सगळ्या लोकांसाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे, म्हणूनच या विषयावर आज व्हिडिओ केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.